एक breaking news पाहतोय. siddhivinayak mandir ट्रस्टपदी नियुक्ती प्रकरणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत एका गटात नाराजी असल्याची सूत्रांची माहिती आहे. राष्ट्रवादी प्रदेश कार्यालयाकडून मुंबई प्रदेशाला विश्वासात न घेता नियुक्ती केल्यामुळे नाराजीचा सूर असल्याचं कळतंय. मुंबई अध्यक्ष समीर भुजबळ यांना विश्वासात न घेता 3 सदस्यांची नेमणूक केल्यानं कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. प्रदेश कार्यालयाकडून मुख्यमंत्री कार्यालयाकडे जी नावं पाठवली जातात आणि जी नावं पाठवण्यात आली आहे त्या संदर्भात मुंबई अध्यक्षांना कळवलं नसल्याची सूत्रांची माहिती आहे. मुंबई प्रदेशमधील पदाधिकारी आणि कार्यकर्ते राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याचंही सूत्रांकडून कळतंय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. सागर,
राष्ट्रवादीच्या मुंबई नाराजी पसरलेली आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे पुढील काही वर्षांसाठी म्हणजे जवळपास 3 वर्षासाठी siddhivinayak ट्रस्टवर महायुतीचे नवीन सदस्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये मुंबई राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जी नावं देण्यात आली होती त्याच्याऐवजी समीर भुजबळ यांनी परस्पर स्वतःच्या जवळच्या निकटवर्तीयांची नियुक्ती केली गेलेली आहे. त्याच्यामध्ये साळुंके आहेत, काही गीते आहेत आणि यामुळे एक राष्ट्रवादी गट जो आहे नाराज झालेला आहे. त्यांनी पदाचे आणि स्वतःच्या siddhivinayak ट्रस्टचे राजीनामे देण्याची भूमिका घेतलेली आहे. एका बाजूला निवडणुकीच्या तोंडावर मतदारांना आपल्या कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी वेगवेगळ्या ट्रस्टच्या नियुक्त्या केल्या जात आहेत, महामंडळांची नियुक्ती केल्या जात आहेत, पण त्याच्यावरनं अंतर्गत नाराजी आणि कलह वाढताना सुद्धा दिसून येतोय.
निश्चितच सागर, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.